नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अतिशय जिव्हाळ्याचा विषय की ज्याचा शासन निर्णय नुकताच निर्गमित झालेला आहे, त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माजी विद्यार्थी संघ. प्रत्येकाच्या मनात आपली शाळा असते. आजच्या परिस्थितीत जरी आपण एका उच्च पदावर असू, व्यापार करत असू, कुठेही असू, परंतु आपल्या मनात ही सतत आठवण जी तेवत असते ती आपल्या शाळेची, की ज्या शाळेनं आपल्याला घडवलं. मित्रांनो, एक खूप सुंदर कविता या ठिकाणी आहे. या कवितेचे कवी मला माहीत नाहीत, परंतु आमचे मित्र शिंदे सरांनी ही कविता मला या ठिकाणी पुरवली आहे. या कवितेच्या दोन ओळी या व्हिडिओच्या सुरुवातीला आपण ऐकूयात. एक एक इयत्ता पार करत बालप्रवास कसा सुरेख होता, काठावर का पास होईना वर्ग माझा स्वर्ग होता. नव्हती चिंता व्याप काही, दिवस कसा उनाड होता, ऊन पाऊस हसत खेळत वर्ग माझा स्वर्ग होता. आठवे आज सारे काही, बाक शाळेचा दिसला होता, त्याच बाकावर नाचत बागडत वर्ग माझा स्वर्ग होता. अतिशय सुंदर कविता आहे मित्रांनो, की जी आपल्याला काय करते की आपल्या शाळेतल्या आठवणींना ही कविता ताजी त्या ठिकाणी करते. आणि याच बाबत, याच विषयी शासनानं आता हे धोरण ठरवलेलं आहे आणि या धोरणाचा फायदा नक्कीच आपल्याला आपल्या शाळेमध्ये तुम्हाला खेचून येणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जाण्याची अधिकृत संधी या ठिकाणी मिळणार आहे. बघूयात तर मित्रांनो, हा आहे शासन निर्णय महाराष्ट्र शासनाचा 1 ऑक्टोबर 2025चा. राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, खाजगी अनुदानित, विना अनुदानित सर्व शाळांमध्ये माजी विद्यार्थी संघ स्थापन करण्याबाबत शासनानं हा GR या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. तर या GRची एक प्रस्तावना या ठिकाणी, खूप सुंदर प्रस्तावना या ठिकाणी आहे की शाळा ही केवळ शिक्षणाची जागा नसून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाचेही केंद्र असते. शाळेतून मिळालेले ज्ञान, संस्कार व मूल्यांवरच विद्यार्थ्यांचा पुढील जीवन प्रवास उभा राहतो. जिल्हा परिषद, महानगरपालिका, अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसे खाजगी शाळामधून शिक्षण घेऊन अनेक विद्यार्थी प्रशासन, समाजकारण, राजकारण, संशोधन, व्यापार, शेती, उद्योग या क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती करत असल्याचे राज्यभरात दिसून येत आहे. यासोबतच राष्ट्र उभारणीसाठीही सुद्धा योगदान यांचं आहे. शाळेतून त्यांच्या झालेल्या घडणीची जाणीव ठेवून माजी विद्यार्थी शाळेबद्दल ऋण व्यक्त करण्यासाठी शाळेच्या विकासात महत्त्वाचा हातभार लावत असतात. या माजी विद्यार्थ्यांच्या सहयोगातून शाळेचा गुणवत्ता विकास अधिक चांगल्या प्रकारे चालना मिळू शकते असं शासनाला या ठिकाणी वाटत आहे. कारण माजी विद्यार्थी शाळा विकासासाठी विविध प्रकारचे मोलाचे योगदान करीत असल्याचं शासनाच्या निदर्शनास आलेलं आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये ही एक शासनाला आढळून आलं की माजी विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन शाळेची बरीच प्रगती त्या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला सुद्धा आपल्या शाळेची उत्सुकता या ठिकाणी, आपलं प्रेम या ठिकाणी असतं. आपल्यालाही शाळेबद्दल काहीतरी करावं असं आपल्या मनामध्ये असतं. ही संधी नक्कीच या माजी विद्यार्थी संघाच्या माध्यमातून आपणापुढे चालून आलेली आहे. हा जो व्हिडिओ आहे हा प्रत्येक विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचवा की ज्यांना आपल्या शाळेबद्दल प्रेम या ठिकाणी आहे. तर बघूया याची काय कार्यपद्धती असणार आहे. तर हे जे शासन परिपत्रक आहे तर यानुसार Majhi Vidyarthi Sangh हा स्थापन करण्यात येणार आहे व त्याचे काही मार्गदर्शक तत्वे शासनाने या ठिकाणी ठरवून दिलेले आहेत. त्यापैकी एक आहे संघाचं नाव, Majhi Vidyarthi Sangh असं संघाचं नाव या ठिकाणी असणार आहे व त्या संघ या शब्दाच्या पुढे ज्या शाळेचा संघ आहे त्या शाळेचं नाव त्या ठिकाणी लागणार आहे. या समितीची जर रचना बघितली तर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, सदस्य आणि सल्लागार समिती या पद्धतीने ही समिती या ठिकाणी असणार आहे. अध्यक्ष हा सुद्धा माजी विद्यार्थी विद्यार्थिनीमधून असणार आहे. उपाध्यक्ष सुद्धा सेम टाईप आहे. सचिव मात्र आपल्या ज्या शाळेचा संघ असणार आहे त्या शाळेचे प्राचार्य किंवा मुख्याध्यापक हे सचिव असतील. कोषाध्यक्ष सुद्धा माजी विद्यार्थी विद्यार्थिनी असणार आहे आणि सदस्य जे आहेत ते सर्व जे बाहेरगावी आजी माजी विद्यार्थी असतील ते प्रत्येक जण सदस्य या ठिकाणी या संघाचा होऊ शकतो. सल्लागार सदस्य शाळेतील एक उपक्रमशील शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य यापैकी एक त्यांचा प्रतिनिधी असणार आहे, एक पालकापैकी एक प्रतिनिधी असणार आहे, एक सेवानिवृत्त अधिकारी व एक सेवानिवृत्त शिक्षक, अशा प्रकारची एक संरचना या समितीची असणार आहे. आणि या समितीच्या माध्यमातून बऱ्याचशा काही गोष्टी, उपक्रम आपल्याला या ठिकाणी राबवायला मिळणार आहेत. मग प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल की सभासदत्व कसं घ्यायचं? तर आजी माजी जे विद्यार्थी आहेत, माजी विद्यार्थी आहेत, त्यांनी एकतर ऑनलाईन पद्धतीनं आपलं सभासदत्व घेऊ शकतात किंवा ऑफलाईन पद्धतीनं. आणि याची नोंदणी जी आहे की प्रत्येक शाळेने शासनाने पुरविलेल्या ऑनलाईन प्रणालीवर, म्हणजे आता शासन याची एक ऑनलाईन प्रणाली पुरवणार आहे, त्यामध्ये तुम्ही ऑफलाईन पद्धतीनं किंवा ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा नोंदणी करू शकता. या नोंदणीचा सविस्तर व्हिडिओ मी लवकरच तुमच्या पुढे देणार आहे. आणि या समितीच्या मग या संघाच्या मग त्यात मेळावे, स्नेहसंमेलन वर्षातून किमान एक वेळ आयोजित करण्यात यावे आणि विविध वर्षातून 2 बैठका घेण्यात याव्यात. सोबतच मित्रांनो एक आपल्या सांस्कृतिक पद्धतीला सुद्धा चालना याद्वारे मिळणार आहे. आणि सगळ्यात मोठं त्यांनी सांगितलेलं वैशिष्ट्य आहे वार्षिक मेळावा, की ज्यामध्ये प्रत्येक वर्षी सण समारंभ, गणेशोत्सव, दिवाळी, नवरात्री, दसरा, ईद, ख्रिसमस, गावाच्या यात्रा असतील, सण असतील किंवा इतर महत्त्वाच्या प्रसंगी त्या ठिकाणी या विद्यार्थी मेळाव्यांचं आयोजन करण्यात यावं. त्या दिवशी मग शाळा भेट, विद्यार्थी संवाद, वार्षिक आराखडा ठरविणे, नवीन करावयाच्या पूर्ण झालेल्या कामांना मंजुरी देणे, म्हणजे विविध प्रकारे एक प्रकारे माजी विद्यार्थ्यांना शाळेच्या कामकाजामध्ये सुद्धा सहभागी होण्याची सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, हा विषय अतिशय जिव्हाळ्याचा आहे. आपण प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेच्या माजी विद्यार्थी संघामध्ये समावेश त्या ठिकाणी आपण घेतला पाहिजे, सहभाग आपला नोंदवला पाहिजे. यासाठीच हा व्हिडिओचा एवढा खटाटोप केला. नक्कीच मी ज्या शाळेत नोकरी करतो त्या शाळेचे जर आपण माजी विद्यार्थी असाल तर नक्कीच तुमचं स्वागत आहे. या प्रणालीवर नोंदणी कशी करायची याची सविस्तर माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला देईल. धन्यवाद. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.